नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
बदलापूर तथा सांगली येथील लैंगिक अत्याचाराविरुद्ध इस्लामपूर येथे आंदोलन करण्यात आले. बदलापूर तथा सांगली येथील लैंगिक अत्याचाराविरुद्ध इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर शालेय विद्यार्थी तसेच इतर विविध सामाजिक संघटनांच्या मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने बदलापूर व सांगली येथे बाल लैंगिक अत्याचार केल्याच्या निषेधार्थ आज आंदोलन करण्यात आले. यावेळी आरोपींविरुद्ध कडक कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात वाळवा तालुक्यातील सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक गटातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे कार्यकारी संपादक माननीय नितीन वायदंडे यांनी.
आणि एका त्यानं चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. म्हणजे मला काय म्हणायचं की पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांच्यावर होत होते बलात्कार, मोठ्या बायकांच्यावर होत होते, पण आज छोट्या छोट्या मुली म्हणजे ज्या चार वर्षाच्या, सात वर्षा, दहा वर्षाच्या मुली की ज्यांना काही कळत नाही, अशा मुलींच्यावर अत्याचार व्हायला लागलाय. आणि आज मला असं वाटतं की ह्या वेळेला सरकारची जबाबदारी आहे, की गृहमंत्र्यांची आणि गृह खात्याची जबाबदारी आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ह्या बाबतीत त्यांना एकच केलं पाहिजे की ह्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. काही जणांना कडक शिक्षा झाल्याशिवाय ह्यांची भीती कमी होणार नाही, नाहीतर ह्यांची हे वाढायला लागलंय की हे आपल्याला कोण काय करत नाही, कोर्टात जातात, मग निकाल लागतो, त्याचा निकाल लागस्तोवर सगळी जनता विसरून जाते. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आपण सर्वजण स्त्रिया ह्या आणि सगळ्यात म्हणजे लहान मुली ज्या अजून कळ्या आहेत ह्या ह्यांच्यावर जो अन्याय व्हायला लागला आहे, ह्यांच्या आई वडिलांनी करायचं काय? एकीकडे आपल्या मुली कमी होत चाललेल्या आहेत, मुलांना मुली मिळत नाही, ही वाईट अवस्था आहे. आणि अशा वाईट अवस्थेमध्ये आज तुम्ही मुलींच्यावरच अत्याचार करता. उद्या या मुलांनी विचार केला पाहिजे, उद्या त्यांना मुलाला त्या मुलांना लग्न करायला सुद्धा मुली मिळणार नाहीत, अशी जर व्यवस्था झाली, अवस्था झाली तर प्रत्येक आई वडील असंच म्हणतील की आम्हाला मुलगी नको. म्हणजे ही अवस्था येऊ नये ह्यासाठी ह्या सरकारने काहीतरी केलं पाहिजे. ह्या सरकारचं असेल किंवा सिस्टीमचं असेल किंवा ह्या गृह खात्याने आमची विनंती आहे की ताबडतोब ह्यांनी निर्णय घ्यावा. सर्व महिलांच्या वतीनं आम्ही आज सर्वांचा निषेध करतो आणि ह्या सगळ्या मुलींना वाचवा आणि सगळ्या बलात्काराचे प्रकार जे काही अत्याचाराचे स्त्रियांच्यावरतील अत्याचार थांबवा, एवढंच आमच्या कळकळीची विनंती आहे. इथंच थांबते. जय हिंद.
पूर येथे आदरणीय शैलाभाभी, राजेंद्र शिंदेदादा, विजय पवार, पालम सर, ज्योती शिंदे, सत्यजित या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही इथं एक आंदोलन घेतलंय. हे आंदोलन बेलापूरमध्ये झालेल्या घटनेला धरून हे आंदोलन आम्ही केलं, परंतु त्याच दरम्यान सांगलीसारख्या आपल्या अगदी सुशिक्षित आणि प्रगल्भ अशा शहरामध्ये सुद्धा पंधरा वर्षाच्या मुलीवर बलात् बलात्काराची घटना काल आपल्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आम्ही या ठिकाणी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. महिला सुरक्षित नाही आहे. शिये फाट्यावर मामाच आपल्या भाचीवर बलात्कार करतो आणि तिचा खून करतो. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी जायचं कुठं? सरकारची धोरणं इतकी विचित्र आहेत की पोलिसांचे हात.
माझी अशी इच्छा आहे की त्या नराधमाला फाशी न देता भर चौकात जाळलं पाहिजे. जो मुलींवर अन्याय अत्याचार होतोय तो थांबवला पाहिजे आहे. आणि हा महिलांनी घरासमोर चूल चूल त्या नराधमाला भर चौकात जाळलं पाहिजे. आणि हा स्वतःच्या बहिणीसाठी वाघ बनतात आणि दुसऱ्यांच्या आया बहिणींसाठी पिसाळलेलं कुत्रं का बनतात ते? सरकारला माझी विनंती आहे, लाडकी बहीण योजना केली ना, तीच लाडकी बहीण सुरक्षा योजना अशी करावी.